मित्रांनो, भातकुली पोलिसांनी कलम तीनशे दोन मध्ये आजीवन कारावासाची शिक्षा भोगत असलेल्या व शिक्षेदरम्यान पॅरोलवरून फरार आरोपीस केले जेरबंद. मित्रांनो, भातकुली पोलिसांना माहिती मिळाली की होशंगाबाद मध्य प्रदेश येथील जेलमधून पॅरोलवर बाहेर आलेला व पॅरोल संपल्यावर जेल परत न जाता फरार झालेला आरोपी तिवारी दामू इवने, वय वर्ष तीस, राहणार सायखेड बैतूल, हा पॅरोलवर जेल बाहेर आल्यावर पॅरोल संपूनही जेलमध्ये परत न जाता फरार होऊन भातकुली पोलीस स्टेशन हद्दीत वावरत आहे, अशी माहिती भातकुली पोलिसांना काल रात्री गस्त दरम्यान मिळाली. यावरून पोलीस निरीक्षक प्रवीण वांगे, police head constable Rakesh Borkute, police constable Sagar Chavan व चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल अजय मालकुटे यांनी दिनांक चोवीस जुलै रोजी सदर आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन मध्य प्रदेश पोलीस यांच्या स्वाधीन केले. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक प्रवीण वांगे यांच्या मार्गदर्शनात police head constable Rajesh Borkute, police constable Sagar Chavan, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल अजय मालकुटे यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.